आज आम्ही तुम्हाला एका अशा अभिनेत्रीबद्दल सांगणार आहोत जिचे शेवटचे क्षण हे खूपच हलाखीचे होते. आधी तिला स्तनाच्या कर्करोगानं ग्रासलं, पण तिनं तिचं काम सोडलं नाही. ती मालिकेत काम करतच राहिली आणि अखेर एक दिवस झटक्यानं ती झोपेतच सर्वांना सोडून निघून गेली. घटस्फोट झालेला असल्यामुळे तिच्यासोबत कोणीच नव्हतं. ती एकटी राहत होती. तिच्या आयुष्यात होती ती एकमेव व्यक्ती म्हणजे तिचे बाबा. बाबांची ती खूप लाडकी होती, पण तिचे बाबा देखील तिच्या अंत्यसंस्काराला गैरहजर राहिले. अग्नि देण्यासही ते पुढे आले नाहीत. तिच्या घराच्या दरवाजापर्यंत जाऊन ते त्यांच्या घरी परतले. अखेर विद्युत दाहिनीमध्ये मित्रमंडळींच्या उपस्थितीत तिच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. ही अभिनेत्री आहे रजनी हम पाच या मालिकेतून ऐंशीच्या दशकात प्रेक्षकांना वेड लावणारी मराठमोळी अभिनेत्री priya tendulkar. Priya यांचे वडील vijay tendulkar यांना आपण सर्वच जण ओळखतो. प्रियाच्या निधनाची बातमी सगळीकडे पसरली आणि तिच्या घराखाली चाहत्यांची आणि मित्रमंडळींची गर्दी झाली. अशा वेळी vijay tendulkar घराच्या खाली आले होते, पण ते गेल्या पावली परतले. आपल्या लाडक्या मुलीला शेवटचं पाहण्याची हिंमत त्यांच्यात नव्हती. ते पूर्णपणे खचून गेले होते, कारण फक्त सात महिन्यातच त्यांनी आपल्या दोन मुलांना गमावलं होतं. हो, प्रियाच्या आधीच काही महिन्यापूर्वी तिच्या भावाचं निधन झालं होतं. यावेळी या बापलेकीनं एकमेकांना आधार दिला होता, पण आता आपली लाडकी लेकच निघून गेल्यावर vijay tendulkar पूर्णपणे कोलमडून गेले होते, खचून गेले होते. अखेर प्रियावर विद्युत दाहिनीमध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. तर मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी S B Marathi Entertainmentला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.